नाद करते काय शेतकरी, तर शेतकरी कायम टॉपला होता आणि टॉपलाच राहणार. हा तर हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत माझ्या एक छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आपलं काल आहे ना कांदा लागवड पूर्ण झालेले, 2-3 वावरं लावले. तर त्याला आहे ना आता काही गावाकडे म्हणले होय ना सगळ्यांच्या कोंबड्या राहते, आणि कांदा लावला म्हणल्यावर कालच त्या वावरांमधून नाचत कोंबड्या. तर म्हणून चला आज आहे ना जाळ आणलेलं नाही का दाजीन त्यांच्याकडून, चला जाळ लावून देऊ कडकडन, जेणेकरून कमीत कमी कोंबड्या वावरात तर नाही घुसणार. मग भेटू आता. हा हा जाळ लावताना फायनली जाळे घालून झाले, पूर्ण लावून झाले. ते काय हे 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 जाळे घालून झाले पूर्ण. आता काय कोंबड्यांची तकतक नाही. वर लसूण लावायचं आता, पण त्याच्या आधी अजून तोंड नाही देवला, तोंड जाऊन देऊ तो तसं तोंड देवायची काय गरज नाही रे, बऱ्यापैकी दिसत काय विषय नाही. पण मग देतो अरे दात नाही घेशील अजून, जातो दात बीत कसे तोंड देत, तोंड नाही आंघोळ करायला लागेल. आंघोळ करीत जेवत मग हेरीत पुढं लसूण लावायचा. ओके
तर मित्र आंघोळ झालते आवड्यात असंच ये रे बा, काय कस काय वाटत यार म्हणून वर काढून व्हिडिओ.
हा मित्र लसूण काय नाही लावला, लसूणचा प्लॅन कॅन्सल केला, लसूण उद्या लावणार. सध्या भातात चालू आहे जुगाड, कारण वारं तर काय नाही सध्या, त्याच्यामुळे या जुगाड केला यार तुम्हाला दाखवतो. हा इथं आवडा उपनलंय वारं नाही, त्याच्यामुळे आपलं मस्त हिस्से द्यायला लावून नाही का, काय विषय नाही. आता तसं वारं नाही मग थांबून तर जमणार नाही. हे काय टोकरी घेतले मध्ये दाणं ठेवायला भरपूर, ते उपण्याचं काम चालू आहे सध्या. वारं नाही म्हणून काय झाला, जुगाड तर करते ना बिडो आपण. हा इसी द्यायला लावून चालू आहे काम लसणाचं, मग येरू उद्याला नाही का. भावा शेतकरी शेतकरी हा कष्ट आहे कायम चालू राहतात. आणि तू हॉटेलमध्ये गेल्यावर भात घेतो, घ्या ऑर्डर करून भात घ्या, भात नाही खपला फेकून देणार, घरी जेवाय बसला नाही संपला फेकून देणार. ये ना आमच्या बरोबर पहिलेपासून रोप टाकल्यापासून भाताचा गाळ तोडवायला लागत भावा, गाळ केला का गाळात खुपसायचा भात, तुला माहीत नसेल का बा? तर ये एखाद दिवशी पुढल्या वर्षी ये, नाही तर भात लावायला आमच्या इकडं भात लावल्यापासून तर पूर्ण कापून झोडून परत या उपनाय लागत, तेव्हा भात खाय भेटत. आणि तू तसंच फेकून देतो. अरे लाज वाटू दे लाज, दमयत भावा. ये पुढल्या वर्षी आवनी करायला आणि जाय अक्का भात होईल सगळा घेऊन जाय पोस्ता भरून तुझं. ह्या तर काय फुकट पिकत काय, कष्ट करायला लागतं तेवढं कष्ट बाबा. हा आणि ते शेतकरीच करू शकतो तो, आणि आराम कर नाही. <laughs> नाद करते काय शेतकरी, तर शेतकरी कायम टॉपला होता आणि टॉपलाच राहणार. हा.